टेंभुर्णी व परिसरात राजकीय दबदबा असलेले रावसाहेब नाना देशमुख व सूरज भैया देशमुख यांनी काल चार सप्टेंबर रोजी आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी कॉग्रेस शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश केला. या कार्यक्रमाप्रसंगी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयवंत पाटील व माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील तसेच खासदार धैर्यशील मोहिते पाटील, शिवतेजसिंह मोहिते पाटील, राष्ट्रवादी कॉग्रेस शरद पवार पक्षाचे या भागाचे प्रमुख नेते संजय पाटील घाटणेकर, शिवाजी कांबळे, राष्ट्रवादी कॉग्रेस उद्योग व्यापार आघाडीचे प्रदेशाध्यक्ष नागेश पाटील, आप्पासाहेब जगदाळे, बाबुराव गायकवाड, शिवसेना ठाकरे गटाचे धनंजय डिकोळे, ॲडव्होकेट गणेश पाटील, काँग्रेसचे दादासाहेब साठे, भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत, भारतनाना पाटील यांच्यासह राष्ट्रवादी कॉग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विविध पदाधिकारी तसेच माढा तालुक्यातील महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी व प्रमुख कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.
याच्या साक्षीने आपण राष्ट्रवादी कॉग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केलेला आहे. या ठिकाणी या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब, या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, या सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व ज्यांची ओळख आजही मनामनात लोकांच्या पेरलेली आहे, ज्यांचा कार्यकाळ हा सोलापूर जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून एक ऐतिहासिक कार्यकाळ समजला जात होता, अशा विजयदादांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला आहे. आपणावर मोठी जबाबदारी सोपवण्याचे संकेत आहेत, काय सांगाल याबाबत?
आज खरं तर नानाभैया युवा मंच आयोजित या सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठी दहीहंडी असं लोकांमार्फत मागच्या वर्षीपासून आपण चालू केली, तर खरं खरंच सांगायचं झालं तर ती सर्वात मोठा उत्सव या वर्षी पाहायला मिळाला. पण या वर्षी मात्र या दहीहंडीच्या कार्यक्रमाला येणारे सर्व लोक हे आपण जाहीर केलेल्या भूमिकेसाठी जी दहीहंडीच्या कार्यक्रमाच्या दहा दिवसापूर्वीच केली होती की आपण राष्ट्रवादी कॉग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षामध्ये जाहीर प प्रवेश या दहीहंडीच्या कार्यक्रमात करणार आहोत, हे माहीत असताना या कार्यक्रमाला ज्यांनी सर्वांनी मनाने उपस्थिती लावली त्यांनी खरोखर तर आपल्या या निर्णयाचा समर्थनामध्ये ते आले, त्याबद्दल त्या सर्वांचं शतशः आभार व्यक्त करतो. आणि आज एक भाग्याचा दिवस असं म्हणावं लागेल की एका सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या पक्षप्रवेशाला आज या राज्याचे आपण सांगितलं त्या पद्धतीनं महाराष्ट्र राज्याचा शरदचंद्र पवार पक्ष राष्ट्रवादी पक्षाचा सगळ्यात जास्त मोठी जबाबदारी जर का कोणावर असेल तर ती जयंत पाटील साहेबांवरती आहे. आणि महाराष्ट्रात सगळीकडे दौरे असताना सुद्धा आज जवळपास बारा ते तेरा तास त्यांनी आपल्यासाठी दिले. हे बघताच सर्वांनाच याची आशा लागू शकते की याच्यामध्ये कोणती तरी जबाबदारी किंवा एक मोठी संकेत याच्यातून दिसू शकतात. पण मात्र मी आता मगाशीच पक्षप्रवेश करत असताना काही खुलासे केल्यानंतर सांगितलं की आपण पक्षप्रवेश हा आपल्या योग्यतेनुसार आपण आम्हावरती जी कोणती जबाबदारी द्याल, जी जी कोणती असेल ती ती आम्ही खूप ताकदीनं आम्ही पार पाडू आणि एवढंच नाही तर संघर्षातही सोबत राहू मिळू शकेल.
भैया, ज्या पद्धतीनं अ, जयंत पाटलांच्या उपस्थितीत आपण प्रवेश केला, तरुणांचा इथं प्रचंड उत्साह जो जल्लोष ज्या पद्धतीने पाहायला मिळतोय, भविष्यात असंच काय या ज्या तरुणांचा सहभाग होऊन काही अ, परिवर्तन दिसेल माढा तालुक्यात?
शंभर टक्केच. म्हणजे परिवर्तन करायचंय म्हणून तर आपण एवढ्या ताकदीनं या निर्णयानं कुठंतरी पुढे येण्याचा प्रयत्न केला आहे आणि परिवर्तन हे अटळ असतं, जगाचा तो नियम आहे. आणि चांगल्या गोष्टी जर का चांगली माणसं पुढं होऊन करू शकत असतील तर त्यांना नक्कीच वाव दिला पाहिजे.
टेंभुर्णी येथे काही दिवसांपूर्वी शिवस्वराज्य यात्रा आली होती. त्यावेळेला बोलताना खासदार धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले होते की मोहिते पाटील परिवाराच्या विरोधात नॅरेटिव्ह सेट करण्याचं काम दहा बारा वर्षापूर्वी या माढा तालुक्यातून झालं. मोहिते पाटलांच्या विरोधामध्ये जे काही वातावरण निर्मितीचं काम त्यावेळेला झालं असं त्यांनी खंत व्यक्त केली होती. तर आज पुन्हा एकदा या तालुक्यातील जनतेला सोबत घेत तुम्ही मोहिते पाटलांचा या तालुक्यातलं राजकीय पाठबळ मोठ्या प्रमाणात विस्तारण्यासाठी काय प्रयत्न करता?
त्याला जोडून ज्या पद्धतीने भाषणामध्ये उल्लेख केला की या ट्रेलर दुसरा झाला.
हम्म तेच सांगत होतो मी आता, तेच सांगणार होतो की मी आता मगाशी बोलताना पण म्हणलो, काल रात्रीच सलूनमध्ये ज्यावेळेस मी गेलो होतो त्यावेळेस तिथला एक युवक मला म्हणला की आता नवीन अध्याय, एक सेकंड पार्ट चालू होतोय, जो की आपण पाहत असाल मोहिते पाटील घराण्याचाही एक दुसरा अध्याय, सेकंड पार्ट आपल्याला मागच्या लोकसभेत पाहायला मिळाला. तसाच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा सुद्धा सेकंड पार्ट यावर्षी विधानसभेमध्ये जास्तीत जास्त आमदारांच्या सोबत एक हाऊसफुल एक पार्ट निभवेल असं मला आशा आहे.
पलीकडून या विधानसभेसाठी माझ्या मुलाला पाच वर्ष तरी संधी देऊन पहा असं आवाहन केले गेले. त्याच वेळेला आता या मतदारसंघातून राष्ट्रवादी कॉग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा उमेदवार कोण असणार याची मोठी उत्सुकता आहे. दोन तरुणांमध्ये ही लढाई होईल असं वाटतं, काय वाटतं तुम्हाला?
आणि शेवटी आता तो पक्षाचा निर्णय असणार आहे आणि आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब आणि आदरणीय विजयदादा मोहिते पाटील साहेब जो कोणता निर्णय घेतील त्या निर्णयाच्या मागे आपण खात्रीशीर पूर्ण ताकदीनं उभं राहणार आहे, एवढंच मात्र मी या निमित्तानं सांगू शकतो.